चाळीस वर्षांच्या आयुष्यामध्ये जगाला संदेश देणाऱ्या जगद्गुरु संत तुकोबारायांचा देहू बाजूलाच आहे. अवघ्या बावीसाव्या वर्षी हुतात्म्य पत्करणारे हुतात्मा बाबू गेनू यांची सुद्धा हीच. मित्रांनो, खरं तर खरा युवक तोच ज्याला नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची, ज्याचे पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावी ओठावरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नमस्कार सर्वांना. यावरून तुम्हाला माझा विषय नक्कीच समजला असेल. मी सानिका अमोल इंगवले, इयत्ता नववी, न्यू इंग्लिश मीडियम स्कूल घोडेगावची विद्यार्थिनी आपणा सर्वांसमोर विषय घेऊन आली आहे आजच्या तरुण पिढी समोरील आदर्श व आव्हाने. मित्रांनो, अवघ्या सोळाव्या वर्षी संजीवन समाधी घेणाऱ्या संत ज्ञानेश्वर माऊलींची आळंदी शेजारीच आहे. अवघ्या बेचाळीस वर्षांच्या आयुष्यामध्ये जगाला संदेश देणाऱ्या जगद्गुरु संत तुकोबारायांचा देहू बाजूलाच आहे. अवघ्या बावीसाव्या वर्षी हुतात्म्य पत्करणारे हुतात्मा बाबू गेनू यांची सुद्धा हीच तर भूमी आहे. एवढेच नव्हे तर आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या आदर्शाने व विचाराने पावन झालेली हीच तर माती आहे. एवढंच नाही तर ज्या तरुणाईनं इथं क्रांती घडविली, ज्या तरुणाईनं इथं राजकीयच नाही तर सामाजिक क्रांती घडविली, अशा मातीमध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक तरुणाला अजून कोणाचा हवा आहे आदर्श? बोला ना, कोणाचा हवा आहे आदर्श? परंतु आजकालच्या पिढीसमोरील आदर्श मात्र वेगळेच, तेच तर त्यांच्यासमोर आव्हाने बनून उभी आहेत. मित्रांनो, शिवाजी, संभाजी, नेताजी, तानाजी यांसारख्या शूरांनी आणि वीरांनी देशासाठी स्वतःचा जीव गमावला आणि आज इथे आमचे युवक पबजी आणि फ्री फायर साठी स्वतःचा जीव गमावतात. अरे, डोळे असून आंधळ्यासारख्या वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारख्या जगणाऱ्या आजच्या या युवा पिढीला ना मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळे घराचा कधी थिएटर झाला आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला ना हे कळाले देखील नाही. अरे, ज्या दिवट्याला समाजातील लोकांसमोर हुका चू करता येत नाही त्या दिवट्याला फेसबुक आणि इंस्टाग्राम डाउनलोड करून द्या, बघा कशी दनादन चॅटिंग करतोय ते. मला खरं तर शिवरायांना सांगावंसं वाटतं, राजे सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला राजे, राजे सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला राजे, पण आता मात्र टाकल्याशिवाय आजच्या पिढीला पळवतच नाही राजे. राजे स्वराज्यासाठी नाही राजे, स्वराज्यासाठी नाही तर बिडी आणि पुडीसाठी आजचा तरुण, आजचा युवक मरायला देखील तयार झाला आहे राजे.
असे का? अरे मला एवढे टक्के पडले, मला तेवढे टक्के पडले, माझा घेतलेला निर्णय चुकीचा होता, असा होता, तसा होता, असे म्हणून आजचा तरुण आत्महत्येला देखील तयार झाला. अरे यशस्वी कोण होतो? जो योग्य निर्णय घेतो तो नव्हे, तर घेतलेला निर्णय योग्य कसा आहे हे जो सिद्ध करताना तो खरा युवक, तो खरा तरुण. अरे त्या मेंढराच्या कळपाने जाणारे सुद्धा असतात आणि लांडग्याच्या भरमवृत्तीने लचके तोड करणारे सुद्धा असतात, पण सिंहाच्या निर्भयतेनं, राजहंसाच्या विवेक बुद्धीनं आणि कोल्ह्याच्या चतुराईनं पुढे जाणारा युवक आज या देशाला हवा आहे. म्हणून जाता जाता तुम्हा सर्वांना एकच संदेश देऊ इच्छिते, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत राहील. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, पण जळेल ती झोपडी असून अशी आग ज्वलंत नाही, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो मी, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चाल चालतो मी, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हीच आहात तुमच्या आयुष्याचे आणि या देशाचे भविष्य. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.